भारतीय संस्कृती परंपरांमध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना खूप महत्त्व आहे. मराठी वर्षाच्या उत्तरार्धातील एक महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. मराठी वर्षातील पवित्र मानल्या गेलेल्या माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. वास्तविक पाहता प्रत्येक महिन्यात वद्य चतुर्थी येते, मात्र माघ महिन्यातील शिवरात्री ही महाशिवरात्री म्हणून साजरी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. काही पुराणांनुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी महादेवांचे नामस्मरण, पूजन, भजन, अभिषेक करण्याला सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. महाशिवरात्रीला महादेवांच्या काही मंत्रांचे पठण केल्यास आपल्याला शिवनाथांच्या विशेष शुभ आशीर्वादासह दुप्पट लाभ मिळतो. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळाला निशितकाल असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशितकालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशितकाल सर्वात प्रभावी मानला जातो. महाशिवरात्रीनिमित्त शिवपूजा विशेष प्रकारे करावी. त्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा असे सांगितले जाते. प्रथम आपण शिवशंकराचे ध्यान करावे. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांग परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतं मरगणैः व्याघ्रकृतिं वसानं विश्वान्दं विश्ववन्दं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्.
असा मंत्र म्हणून व्रतपूजनाचा संकल्प करावा. शिवाची मनोभावे षोडशोपचार पूजा करावी, अभिषेक करावा. पूजाविधी झाल्यानंतर ओम नमः शिवाय या मूलमंत्राचा एकशे आठ वेळा जप करून पूजेची समाप्ती करावी. शिव गायत्री मंत्र. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महादेव शिवशंकराचा गायत्री मंत्र अत्यंत प्रभावी असल्याची मान्यता आहे. शिवपुराणात या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. महाशिवरात्रीला महादेवाच्या गायत्री मंत्राचे केलेले पठण शुभ लाभदायक मानले जाते. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मात्र एकशे आठ वेळा शक्य नसेल तर यथाशक्ती मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. यामुळे रोगमुक्ती, पापांचा नाश होऊन मानसिक शांतता लाभू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महामृत्युंजय मंत्र. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महादेव शिवनाथांचा महामृत्युंजय मंत्र अतिशय फलदायी असल्याचे सांगितले जाते. यथाशक्ती या मंत्राचा जप करावा. मात्र या मंत्राचा जप करताना काही गोष्टींचे भान ठेवणे आवश्यक असल्याचे मानले जाते. या मंत्राचा जप करण्यापूर्वी महादेवांसमोर तुपाचा दिवा लावावा. जप पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत ठेवावा. यासह जप करताना मंत्रोच्चारण सुस्पष्ट असावे असे काही नियम सांगितले आहेत. याशिवाय महादेवांची संबंधित अन्य मंत्र, श्लोक, स्तोत्रे यांचे केलेले पठण शुभ फलदायक ठरू शकते. पठण शक्य नसेल तर मनोभावे त्याचे श्रवण करावे असे म्हटले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.